नमस्कार, MARATHWADA NEWS eleven मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. शिवशक्ती आश्रम तुपेवाडी येथील प्रभू श्रीराम मंदिराच्या शिलान्यास पूजन सोहळ्यानिमित्त बोलताना जालना जिल्ह्याचे भाग्यविधाते खासदार डॉक्टर कल्याण काळे.
संत बालयोगी पवन भारती खडेश्वर बाबा यांच्या संकल्पनेतून प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा भव्य असा शिलान्यास आज आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. त्या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले सर्व साधू संत, या साधू संतांची सर्व सर्वांची मांदियाळी या ठिकाणी, आणि त्या मांदियाळीमध्ये बाबाने सांगितलं तुम्ही भाषण करा, आमचं काम नाही बाबा इथं भाषण करा. नाना आम्ही बोलूच नाही या व्यासपीठावर, पण आता तुम्ही लोक आम्हाला बोलवल्याशिवाय राहत नाही आणि आम्हाला बोलाच म्हणल्याशिवाय राहत नाही, करावं काय? संचलनकर्त्याने सांगितलं की आमदार डॉक्टर कल्याण काळे आले, त्या नारायण कुचेच्या छातीमध्ये दस झालं, आता काय करू? आता खासदार झाला होता इथपर्यंत ठीक आहे, याला आमदारही करू लागले काय लोक? तुम्ही काळजी करू नका, मी विधानसभेला उभं राहणार नाही आता. त्यामुळे तुम्ही चुकले वगैरे नाही, आमच्यामध्ये हे सगळं झालं नसतं ना मग. तर बाबा आम्हा सगळ्यांना आपण आमंत्रित केलं, मी आपला ऋणी आहे. या ठिकाणी बाबाने एका माळ रानावर अतिशय चांगला परि परिसर फुलवला आणि या माध्यमातून आपल्या परिसरातल्या नागरिकांना काही चांगलं काम करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करता येईल का याचा सातत्याने बाबाने ध्यास घेतला. आणि मग ते वृक्षारोपणाचं काम असू दे, रक्तदान शिबिराचं काम असू दे, रोग निदान शिबिराचं काम असू दे, बाबा ते काम जरी आमचं होतं की आम्ही करतो आहोत, परंतु आमचं करण्याच्या पाठीमागं फार मोठा हेतू आहे. आम्ही कोणतंही काम हाती घेतलं ना तर आम्ही स्वार्थाशिवाय हाती घेत नाही.
खरं आहे ना? आम्ही लगेच पाच वर्षांनी बटन दाबतील बा आमच्या नावाने लोक, ह्या भावनेतून करतो. काही गैर नाही ती भावना सुद्धा. लोकशाहीमध्ये प्रशासन चालवताना प्रतिनिधी निवडून यावा लागतो, त्याला सोशल ऑडिट किंवा सामाजिक लेखाजोखा दर पाच वर्षाने त्याचा मांडावा लागतो. आणि मी किती चांगलं काम करतो हे सातत्याने लोकांसमोर मांडण्याची गरज असते, म्हणून आम्ही ते काम करतो इथपर्यंत ठीक आहे. आणि त्याच्या बदल्यात काहीच समाजाला मागत नाही. याला म्हणतात साधू संत. ते फक्त द्यायचंच काम करते आपल्याला. तुम्ही बघा, मी आलो ना बाबा इथं की मलाही वाटत बाबाने आशीर्वाद देऊन मला निवडून आणा, वाटतं का नाही नारायणराव? सगळ्यांना वाटतं का? तर बाबा लोकांचं काम फक्त साधू संतांचं आपल्या आलेल्या अनुयायाला, आपल्या आलेल्या भक्तांना आशीर्वाद द्यायचं काम, बरोबर माऊली? आणि ते आपण देता. कर्मधर्म संयोगाने आमचं कर्म काय असेल नसेल तो पुढचा भाग आहे, त्याच्यावर मी बोलणार नाही. परंतु आपण ज्या पद्धतीने आम्हा सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने, लोकप्रतिनिधी सगळ्या पक्षांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. राहता राहिला प्रश्न, बोलता बोलता बाबा म्हटले की आमच्याकडे फक्त भाषण आहे आणि तुमच्याकडे राशन आहे. बाबा सगळंच तुमच्याकडे आहे. पाच वर्षानंतर आमच्याकडे काय राहील याचा काहीच भरोसा नाही. तुम्ही कधी माझी होता का? माझी बाबा असं काही शब्द लागला नाना? लागला का? माझी हबब असं कधी लागलं महाराज? नाही. आम्हाला लागतो तो शब्द. का? ते समाजाच्या हातात आहे, ते आमच्या हातात आहे का नाना? म्हणून दोन्हीही तुमच्याचकडे आहे. तुमचा मोठेपणा आहे की ते म्हणणं की ते तुमच्याकडे अमुक आहे तमुक आहे, ते आमचं काहीच नाही बाबा. हे सगळं तुम्ही परमेश्वराने आमच्या प्रारब्धात जे होतं ते आम्हाला दिलं. राहता राहिला प्रश्न तुमच्या बोलण्याचा हेतू की ह्या शिलान्यासानंतर जे हेमाडपंथी मंदिराची निर्मिती आपण या ठिकाणी करणार आहोत त्याच्यासाठी लागणारी रसद सामुग्री बाबा तुम्ही आमच्या वाट्या हिश्श्याला जे काय टाकाल ते सगळं मिळेल एवढी खात्री मी आहे. कारण लोक गीता वाचून येतात रोज सकाळी असं म्हणतात, तूने साथ में क्या लाया था, तशी गंमत आहे नाना. आता आमच्याकडे ते नफा तोट्याचं अकाउंट नसतं, बरोबर नारायणराव? व्यापाऱ्याकडे ते राहतं, लोकप्रतिनिधीकडे काहीच नाही बाप नाना. जे आहे ते आहे, जे चाललंय ते चाललंय, ते करावं लागेल जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये आहोत. म्हणून मी म्हणून मी बाबा आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही आम्हाला जी काही जबाबदारी द्याल ती आम्ही शंभर टक्के पार पाडू, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.